आज मोर्चामध्ये सहभागी झाले, काय भावना आहेत, काय सांगशील?
भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्यासोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
ज्या कुण्या बांधवांना शक्य आहे.
अ, खरं तर आज अ, संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आजोळा आहे आणि अ, मामाचं गाव आहे तुझ्या, काय अपेक्षा आहेत? गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे, कसं पाहते आश्वासन?
अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे हा मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबामागं राहा. जसे आज आम्हाला आमचे वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणी आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या न्याय माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
Yes sir.
माझे वडील मुक्ती म्हणजे जो दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते आणि असेच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा. न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा, आमच्या सोबत राहा एक कुटुंब म्हणून. आज मी तुम्हा सर्वांना माझे संकेत सहभागी आहात आणि असेच आमच्या कायम आमच्या सोबत राहा. आज ज्याप्रमाणे आमचे छत्र हिरावून घेतले, माझं मला असं वाटतं की हे छत्र दुसऱ्या कोणत्याही मुला मुलीचे किंवा त्या जी आज वेळ आमच्या कुटुंबावर आहे ती वेळ ही कोणत्याच कुटुंबावर येऊ नये. आणि माझ्या वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर ते एक समाजसेवक होते. त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं. त्यांनी आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही. त्यांनी समाजासाठी म्हणजे गावात झुंजत राहिले, गावामध्ये व्यवस्था केली, सगळं ठीक केलं.